sharad pawar आणि पंतप्रधानपद हा मुद्दा कायमच चर्चेत असतो. शरद पवारांनी कधी उघडपणे पंतप्रधान बनण्याची इच्छा व्यक्त केली नसली तरी त्यांची पंतप्रधान बनण्याची इच्छा काही लपून राहिली नाहीये. अनेक नेते सांगतात 90च्या दशकात शरद पवारांकडे पंतप्रधान बनण्याची संधी होती, मात्र काही कारणांमुळे त्यांचं पंतप्रधान पद हुकलं. आता पवारांच्या पंतप्रधान पदाबद्दल असाच एक किस्सा सांगितलाय सुशील कुमार शिंदेंनी. आजच्या व्हिडिओत तोच किस्सा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. राजीव गांधीच्या हत्येनंतर काँग्रेसमध्ये नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली होती. अनेक नावं समोर येत होती खरी, मात्र राजीव गांधी नंतर देखील कोणत्या तरी तरुणाकडेच काँग्रेसचं नेतृत्व जावं असं सर्वांना वाटत होतं. अशातच शरद पवारांना पंतप्रधान पदाची संधी दिसली आणि त्यांनी केंद्रात जाण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी पंतप्रधान पदाच्या शर्यतीत शरद पवारांचं नाव सर्वात आघाडीवर होतं. मात्र ऐनवेळी काँग्रेसी नेत्यांनी PV नरसिंहरावांना केंद्रात आणत पंतप्रधान केलं, तर शरद पवारांना मात्र संरक्षण मंत्रिपदावरच समाधान मानावं लागलं. यानंतर मधल्या काळात शरद पवार काहीतरी खटापटी करतील आणि आपलं पंतप्रधान पद घालवतील अशी भीती नरसिंहरावांच्या मनात होती. त्यामुळे पंतप्रधान पद टिकवण्यासाठी पवारांना केंद्रीय राजकारणापासून दूर ठेवणं नरसिंहरावांना गरजेचं होतं आणि त्यांना ती संधी चालून आली 1992 मध्ये. म्हणजेच त्याचं झालं असं, 1992च्या डिसेंबर महिन्यात बाबरी मस्जिद पाडली गेली. त्याचे पडसाद हे महाराष्ट्रात आणि विशेषतः मुंबईत सर्वाधिक पाहायला मिळाले. त्यावेळी मुंबई हिंदू मुस्लिम दंगलींनी होरपळत होती आणि ही बाब ओळखून नरसिंहरावांनी प्रणव मुखर्जींच्या साथीनं शरद पवारांना महाराष्ट्रात पाठवण्याचा डाव आखला. नरसिंहरावांनी शरद पवारांना बोलावून घेतलं आणि म्हणाले, महाराष्ट्राला तुमची गरज आहे, सुधाकर रावांच्या जागी तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून गेलं पाहिजे असं सांगितलं. त्यावेळी तिथं प्रणव मुखर्जी देखील उपस्थित होते. मात्र शरद पवारांनी यासाठी स्पष्ट नकार दिला. ते पुन्हा राज्याच्या राजकारणात जाण्यासाठी इच्छुक नव्हते. त्यांनी नरसिंहरावांना आपल्या जागी सुशील कुमार शिंदेंना मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात पाठवण्याचा सल्ला दिला. आता शरद पवार ऐकायला तयार नाहीये म्हटल्यावर नरसिंहरावांनी सुशील कुमार शिंदेंच्या नावावर शिक्कामोर्तब केला. त्यावेळी सुशील कुमार हे राज्यसभेवर खासदार होते. पवारांनी त्यांना आपल्या 5 जनपद निवासस्थानी बोलावून घेतलं आणि तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात जायचं आहे असं सांगितलं. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी मंत्रिमंडळातली नावं ठरवली आणि त्या नावाचं पत्र खिशात ठेवून सुशील कुमार नरसिंहरावांकडे गेले. नरसिंहरावांनी तो कागद घेतला आणि पुढे दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रासाठी रवाना व्हायचं या तंद्रीत सुशील कुमार तिथून निघून गेले. मात्र रात्री त्यांना पुन्हा नरसिंहरावांना फोन केला आणि विचारलं, सुशील कुमार तुम्ही खरंच राज्याच्या राजकारणात जाण्यासाठी इच्छुक आहात का?
त्यावर ते म्हणाले, हे तुम्ही ठरवा. नंतर नरसिंहराव उतरले, सध्या महाराष्ट्राला शरद पवारांची गरज आहे, आपण त्यांना मुख्यमंत्री म्हणून पाठवू. नरसिंहरावांचं म्हणणं सुशील कुमारांना पटलं आणि त्यांनी मुख्यमंत्री पदासाठी नकार दिला. त्यानंतर पुढं नरसिंहरावांनी शरद पवारांना महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून पाठवलं. यावर बोलताना सुशील कुमार शिंदेंनी सांगितलं, त्यावेळी शरद पवार महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून गेले नसते तर देशाचे पंतप्रधान झाले असते. असो, शरद पवार नशीब वगैरे काही मानत नाही, मात्र असं म्हणतात नशिबाच्या पुढं कोणाला जाता येत नाही. आता हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा आणि आणखी कुठल्या नेत्यांबद्दलचे किस्से ऐकायला आवडेल हेही सांगा.